वेणी केसात लावायची असेल तर पायाला दोरा बांधून वापरला तरीही चालतो, पण आता वेणी देवीला पूजेला पण वापरली जाते. मग लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही पायाला दोरा बांधून बनवू नये. मग आता असं एक काही पण एक आपण गॅजेट तयार करायचं इन्स्ट्रुमेंट आपल्याकडे की दोन दोन खिळे जर टेबलला लावले, दोन खिळे आपण टेबलला लावले तरी चालेल असं अशा टाईपचं. आणि आपल्याला वेणी बनवण्यासाठी जो जो दोरा पाहिजे तो आपल्याला ह्याच्यामध्ये बांधून घ्यायचा आहे.
याचा फोटो घ्या नंतर फुल म्हणून.
हां, हे आमच्या दुकानातला बुकेचा स्टँड आहे. पण तुम्ही एक लाकडाची साधी फळी घेतली आणि त्याला एका साईडला दोन खिळे, हे बघा, वन साईडला दोन खिळे आणि एका साईडला एक खिळा असं लावलं तरी चालतंय. हा बुकेचा स्टँड आहे. आम्ही याच्यावरती शॉपमध्ये बुके बनवतो. आता अवेलेबल नसल्यामुळे मी याला खिळे लावून आणलेत. टेबलवर सुद्धा दोन खिळे मारले तरी चालते, एका पुढे दोन खिळे, इकडे एक खिळा. ठीक आहे, लक्षात आलं? सगळ्यांना दिसले? ठीक आहे, आपण आता वेणी बघूया. वेणीसाठी दोरा ह्या दोरापेक्षा थोडा जाड दोरा असतो है ना, म्हणजे वेणीला दोरा जाड असेल तर बनवायला सोपं जातं आपल्याला. ठीक आहे, हा डबल केला आहे दोरा. डबल दोऱ्यानंतर काय करायचं आपल्याला, इथे दोन बाजू दोन खिळे आणि एक इकडे सिंगल खिळा आहे. सिंगल खिळ्याच्या बाजूला असं बांधून घ्यायचं आहे. हे बघा, दिसतंय सगळ्यांना? बांधलेलं कळतं, लक्षात आलं कसं बांधलंय? ठीक आहे, ठीक आहे, ओके. असं करायचं आहे आणि अशा टाईपची वेणी तयार होईल. ठीक आहे, तुम्ही फुलं कुठल्याही कलरचे वापरू शकता. जास्तीत जास्त आपल्याकडे शेवंतीचे फुलं जास्त प्रमाणात येत असल्यामुळं शेवंतीची वेणी असं आपल्याकडे वापरली जाते जास्त. हे बघा, एक सिंगल फुल टाकलं आहे ह्याच्यात, दिसतंय हां. हे फुल मी असं इथून पांढरा भाग वरती केला आहे, इथून असं नेऊन इथे सेट केलं आहे, है ना, बरोबर आहे. इथून असं नेऊन इथे सेट केलं आहे, है ना, ओके. आता याला आपण हा जो दोरा उरलेला आहे ह्या दोऱ्याने फक्त असं एक गाठ बांधणार आहे. हो, हीच प्रोसेस आहे सगळ्या प्रकारच्या वेण्या बनवण्याची. चाफा वेणी, दुर्वाची वेणी, गुलछडी वेणी, कुठल्याही प्रकारची वेणी बनवण्याची सेम प्रोसेस आहे. जर तुम्हाला वेणीची उंची जास्त पाहिजे तर हे खिळे अजून थोडे लांब येतील, दोरा वाढेल, उंची वाढेल. ठीक आहे, छोटे पाहिजे तर अजून जवळ येतील. ही प्रोसेस म्हणजे आता इथे एक फुल पॅक केलं आहे आपण. हा दोरा साईडला ठेवायचा आहे, हे फुल इथे टाकायचं आहे. ओके, नंतर हे असं बांधलं आहे बघा, फक्त या बाजूला इथून दोरा टाकला, इकडून काढला, हे बसला, थोडं ओढला, फिट झाला. ठीक आहे, येतं लक्षात? सगळ्यांच्या लक्षात आलं? बघा, परत दुसरं फुल लावू आपण. हे दोन फुलं लावले. असं करत करत प्लेन करून, प्लेन जर केलं तर अशा प्रकारचं तयार होईल. पण थोडं डिझाईनसाठी ह्या फुलाच्या वर जर अजून एखादा कलरचं फुल ठेवलं तर अजून चांगलं दिसेल. मग आपण दुसरं फुल लावताना त्याच्यावर गुलाबाची पाकळी ठेवणार आहे आपण आता, किंवा अस्त्र ठेवू शकतो गुलाबाची पाकळी.
कलर फक्त चेंज करायचा वरती. हे पाकळ्या 2-3 तोडल्यात, असं फोल्ड केल्या. त्याच्यानंतर ह्या फुलाच्या वरती हा जो फुल ठेवला आहे तिसरा, त्याच्यावर असं ठेवून मी दोरा बांधणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. हे बघा, हे फुल ठेवलं आहे, त्या फुलाच्या वर ठेवतोय, वर ठेवून दोरा त्याच्यावरनं टाकलाय, परत सेम प्रोसेस सेम बांधलाय. हे बघा, आता काय झालं, पाकळी ॲड झाली त्याच्यावरती. हां, तुम्हाला जर अजून चांगलं बनवायचं, प्रत्येक फुलाच्या वर एक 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 पाकळी तुम्ही ॲड करू शकताय. ठीक आहे ना, दिसतंय सगळ्यांना? ओके, येस. हे बघा, परत दुसरं आता अजून एक शेवंती ठेवली आहे, दिसतंय ना सगळ्यांना? हे असंच बनवू हे बघा, असं ठेवलं आहे. आणि हे फुल तुम्ही जेवढं ह्या फुलावर प्रेस कराल जास्त, तेवढं वेणी व्यवस्थित बनेल तुमचे. हे असं हळूच ठेवलं लूज तर निघू शकतं. हे बघा, हे निघतंय बघा, असं निघलं नाही पाहिजे. ठीक आहे ना, फिट बसलं पाहिजे, म्हणून याला जास्त प्रेस करायचं. आणि हे बांधताना पण थोडं जास्त फिट बांधायचं. आपण एका पहिल्या फुलावरती पाकळी ठेवली, दुसऱ्यावरती अस्तर ठेवूया डिझाईनसाठी. हो, ठीक आहे. असं बांधत बांधत वेणी तयार होते. आपल्याला जेवढी मोठी पाहिजे तेवढी बनवू शकतो आपण. ह्या वेणीची किंमत असते 20 रुपयापासून 50-60 रुपयापर्यंत, 50 ते 60 रुपयापर्यंत. अशी छोटीशी वेणी है ना, पूजेसाठी वगैरे वापरली जाते. ठीक आहे, तयार झाली वेणी. आता हे आपण असं खिळ्यामध्ये अडकवलेला दोरा काढलाय, वेणी बांधली. ओके, ठीक आहे. हार झाला, गजरा झाला, वेणी झाली, 3 झाले. आता आपल्याला बुके आहे.